सन मराठीवरील लोकप्रिय मालिका हुकुमाची राणी ही. यातील राणी आज घराघरात लोकप्रिय झाली. मालिकेतील राणी म्हणजेच खऱ्या आयुष्यातील vaibhavi Chavan. वैभवीचं राणी हे पात्र अतिशय गाजत आहे. समजूतदार, हुशार व आपल्या आईवडिलांवर प्रेम करणारी अशी राणी मुलगी म्हणून आज घराघरात सर्वांनाच आवडते. नोव्हेंबर महिन्यात वैभवीचा वाढदिवस असतो. ती सध्या 29 वर्षाची आहे. आबासाहेब गरवारे कॉलेजमधून तिने तिचं शिक्षण पूर्ण केलं. मालिकेत साधी राहणीमान असलेली राणी खऱ्या आयुष्यात मात्र एकदम स्टायलिश आणि ग्लॅमरस आहे. वैभवीला वेगवेगळ्या ठिकाणी जायला अतिशय आवडतं. जग भटकायची आवड असलेली वैभवी आजपर्यंत तुर्की, Thailand, Europe, Australia, Greece, Sydney, Melbourne अशा विविध ठिकाणी आपल्या ट्रिप तिने एन्जॉय केल्या. वैभवीचं लग्न झालं असून तिच्या नवऱ्याचं नाव अनिरुद्ध साबळे आहे. अनिरुद्ध हा प्रॉपर्टी रिलेटेड व्यावसायिक आहे. वैभवीला ट्रेकिंग करायला अतिशय आवडतं. आपल्या व्यस्त शेड्यूलमधून ती जसा वेळ मिळाला तसा ट्रेकिंगला जात निसर्गाचा मनसोक्त आनंद घेते. नाटक, एकांकिका, पुरुषोत्तम करंडक यापासून सुरू झालेला वैभवीचा प्रवास येऊन पोचला आहे हुकुमाची राणी ही मधील राणी म्हणून. दिसायला अतिशय सुंदर असलेली राणी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला यशस्वी ठरली. हुकुमाची राणी मधील राणी एक मुलगी म्हणून तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.